आता आम्ही चिपी या गावामध्ये जात आहे आणि तिथं आता जे आदिवासी जे बांधव आहेत, ज्या महिला आहेत, त्यांना सरकारी योजनांची माहिती आम्ही देणार आहोत. त्यासाठी आम्ही चाललो आहे चिपी या गावामध्ये, जे सातपुड्याच्या पायथ्याशी असलेलं हे अतिशय सुंदर असं आदिवासी अ, लोकांचं हे गाव आहे. आम्ही आता आता पोहोचलो आहे अ, चिपी या गावामध्ये. या गावामध्ये आता आम्ही माहिती देणार आहे आदिवासी बांधवांना.
नमस्कार सर्वांना. आज आपल्या गावामध्ये आर सी सी मिशन आपली जी संस्था आहे त्याच्या वतीनं इथं ट्रेनिंग ऑन पंचा गव्हर्नमेंट स्कीम, जे काही शासनाची योजना आहेत त्याबद्दल माहिती देण्याकरिता ही ट्रेनिंगचे आयोजन केलेलं आहे. या ट्रेनिंगचे साठी जे आपल्या सांगण्याकरिता रिसोर्स पर्सन म्हणून लाभलेले आहेत असे प्राध्यापक अ, प्रवीण बोंद्रे सर, जे की आपल्या अकोटचं शिवाजी कॉलेज इथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. तर त्यांचं आपण स्वागत करूया आपल्या पद्धतीने. तीन टाळ्यांनी स्वागत करायचं आपल्याला. स्वागत.
धन्यवाद.
तरी सर आपल्याला जे काही माहिती सांगतील, शासन आपले गव्हर्नमेंटची योजना आहेत जे आपल्या आदिवासी महिलांसाठी, आदिवासी लोकांसाठी, ते तुम्ही शांततेने ऐका आणि सरांना विनंती करतो की त्यांनी आपली सेशन चालू करावे.
मला आधी सांगा की तुम्हाला मराठी भाषा कळते का व्यवस्थित? मराठी भाषा समजते सर्वांना की हिंदीतून बोलू? समजेल सर्वांना मराठी? नाही तर मग हिंदीमध्ये पण मला बोलता येतं हा? कारण अं, मी ज्या योजनांची माहिती देतो, माझा उद्देश आहे की त्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी अं, माहितीचं देवाणघेवाण करण्यासाठी भाषा ही महत्वाची असते. तुम्हाला जर हिंदीमधून जर समजत असेल तर हिंदीमधून सांगू शकतो मी. हा, मराठीतून सांगायचं मग समजते सर्वांना मराठी? ठीक आहे. तर अ, सरांनी माझी माहिती तुम्हाला सांगितलेलीच आहे आणि मी तुम्हाला अ, ज्या योजना आहेत योजनांची माहिती अ, देतो आहे. पण सर्वात आधी मला हे समजून सांगायचं आहे की ह्या ज्या योजना आहेत केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या, ह्या कोणासाठी आहेत? तर त्या आदिवासी भागातील जे गावं आहेत त्यांच्यासाठी आहेत. म्हणजे आदिवासी बांधवांसाठी ह्या योजना आहेत. आता आदिवासी हा जो शब्द आहे, तर आदिवासी शब्दाचा अर्थ काय होतो की भारतामध्ये सर्वात आधी जे लोक इथे राहत होते, सर्वात आधीपासून जे लोक भारतामध्ये राहत होते त्या लोकांना काय म्हटलं जाते? त्या लोकांना आदिवासी असं म्हटलं जाते. आता आदिवासी शब्दाची जर फोड केली तर आधी म्हणजे काय? पूर्वीपासून, सगळ्यात सुरुवातपासून. आणि अं, त्यानंतर वाशी, वाशी याचा अर्थ काय आहे की बा इथे सुरुवातपासून जे राहत होते सुरुवातपासून जे राहत होते असे नागरिक. तर आदिवासी म्हणजे काय की सुरुवातपासून राहणारे भारतामधले जे मूळचे जे नागरिक आहेत तर त्यांना आदिवासी असं म्हटलं जाते. आता मला सांगा की सगळ्यात अगोदर जे लोक भारतात राहत होते त्यांचा विकास होणं महत्वाचं होतं की नाही? बरोबर आहे. परंतु विकास कोणाचा झाला? जे लोक शहरामध्ये राहतात. शहरामध्ये सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत लोकांना. आणि जर आदिवासी भागांमध्ये जर पोहोचलो तर आदिवासी गावातील जे लोक आहेत तर त्यांची घरं व्यवस्थित नाही आहेत, पक्के घरं नाही आहेत, रस्ते व्यवस्थित नसतात, तिथे लाइटिंगची सुविधा व्यवस्थित नसते, स्वच्छ पाण्याच्या पिण्याच्या समस्या असतात, बरोबर ना? खूप सगळ्या वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत ह्या आदिवासी लोकांच्या आपल्याला बघायला मिळतात. मग त्यामुळे हे जे काही आदिवासी भागातील जे गावं आहेत किंवा जे लोक आहेत यांना बाकीचा जो समाज आहे, जे लोक शहरामध्ये राहतात किंवा इतर मोठे मोठे जे गावं आहेत जे शहराला लागून असतात त्यांचा जसा विकास झाला तसाच विकास आदिवासी आदिवासी गावातील लोकांचा झाला पाहिजे, हा सरकारचा मूळ उद्देश आहे. आणि त्यासाठी खरं तर ही जी आरसीसी मिशन आहे तर हे जे मिशन आहे तुमच्यापर्यंत पोहोचवून राहिलं, ज्यांनी तुमच्यापर्यंत त्यांनी मला ट्रेनिंग देण्यासाठी आणलं, त्यांचा मूळ उद्देश हा आहे की आदिवासी लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला पाहिजे आणि बाकीचे जसे लोक शहरामध्ये किंवा शहराच्या जवळचे लोक जसे विकसित झाले, त्यांना जसा त्यांचा जसा विकास झाला तसाच आदिवासी बांधवांचा विकास झाला पाहिजे. ही खरी तळमळ ही आरसीसी मिशनची आहे. तर आता त्याच्यासाठी त्यांनी सरकारच्या योजना या आदिवासी बांधवांना माहिती झाल्या पाहिजेत, म्हणून त्यासाठीच हे ट्रेनिंगचं खरं आयोजन आहे. त्याच्यामध्ये सरकारी जी योजना जर तुम्हाला सांगायची झाली तर पहिली योजना तुम्हाला सांगतो आहे प्रधानमंत्री जनजातीय न्याय महान अभियान. आता या अभियानाच्या अंतर्गत काय केलं जाते की या अभियानाच्या अंतर्गत ज्या पायाभूत सुविधा आहेत, पायाभूत सुविधांमध्ये काय येते माहितीये का की जे आदिवासींचे गावं असतात त्या आदिवासींच्या गावांमध्ये ते गाव जर विकसित व्हायचं असेल तर त्याच्यामधले रस्ते चांगले झाले पाहिजे. आदिवासी ते आदिवासी लोकांची जी घरं आहेत जी कुळाची असतात, मातीची असतात, तर ते व्यवस्थित ते पक्के घरं झाली पाहिजेत. तर त्या गावांमध्ये लाइटिंगची व्यवस्था, विजेची व्यवस्था ही नियमित बाराही महिने व्यवस्थित असली पाहिजे. त्याच्यासोबतच पिण्याचं स्वच्छ पाणी असलं पाहिजे. त्यासोबतच येथील जे काही मुलं बाळं किंवा महिला पुरुष जर बिमार पडले, त्यांच्या तब्येती खराब झाल्या तर त्यांना लवकरात लवकर आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत ह्या उपलब्ध झाल्या पाहिजेत. म्हणून इथं आदिवासी भागांमध्ये दवाखाने उघडणे हे या ही जी काही योजना या योजनेच्या अंतर्गत हे काम केलं जाणार आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला सांगतो की याच्यामध्ये जे काही आदिवासी मुलांचे जे काही आदिवासींची मुलं आहेत तर या मुलांना शिक्षण घेता आलं पाहिजे, म्हणून गव्हर्नमेंट काय करते या योजनेच्या अंतर्गत यांना शिक्षणाच्या सोयी सुद्धा देत असते. तर ह्या काय झाल्या, ह्या झाल्या पायाभूत सुविधा. आता याच्यामध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल आहे. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, आता ही एक सरकारची योजना आहे. तर सरकारचं म्हणणं असं आहे की जे काही आदिवासी जे गाव आहेत हे पहाडाच्या पहाडाच्या जवळ राहतात. आता सध्या तुमचं जे गाव आहे, चिपी हे गाव आहे, हे सातपुडा पर्वत जे आहे तर अगदी जवळच आहे, बरोबर आहे. आणि मग अशा दुर्गम भागामध्ये जे आदिवासी लोक राहतात तर त्यांच्या मुलाबाळांना शिकता आलं पाहिजे, तर त्यासाठी आणि त्यांना अकोट हे जे शहर आहे हे खूप दूर पडते, शिक्षणाच्या शिक्षणाला जर विद्यार्थी पाठवतो म्हटलं तिथं तर ते जमत नाही. तर त्यासाठी गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की अशा गावामध्येच आपण किंवा अशा प्रकारचे जे दोन चार गावं जे जवळजवळ असतील तर त्या गावांच्या मधोमध एखादा आपण रेसिडेन्शियल जे स्कूल आहे किंवा वसतिगृह आहे हे आपण स्थापन स्थापन करूया या योजनेच्या अंतर्गत आणि गव्हर्नमेंट त्याला नाव देणार आहे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल. मग या स्कूलमध्ये, या शाळेमध्ये जे आदिवासींची मुलं आहेत त्यांना तिथेच राहता येणार आहे बाराही महिने, तिथेच त्यांना तीन टाइमची जेवणाची व्यवस्था होईल, बाराही महिने त्यांना तिथंच राहता येणार आहे आणि तिथंच त्यांना जे काही शिक्षण आहे हे त्यांना मिळणार आहे. तर अशा प्रकारचे गव्हर्नमेंट काय करणार आहे, आदिवासींच्या मुलांसाठी आदिवासी भागांमध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलची निर्मिती करणार आहे, त्यासाठीची ही योजना आहे. त्यानंतर जे काही शेड्यूल ट्राईब, शेड्यूल ट्राईब म्हणजे काय, एस टी म्हणतो आपण, एस टी म्हणजे शेड्यूल ट्राईब. याचा अर्थ असा होतो की जे काही जे काही पहाडी एरिया आहे, जो जंगलचा एरिया आहे, त्या जंगलच्या एरियामध्ये जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्या इंग्रजांच्या म्हणजे ते कसे शोषण करायचे, खूप सगळे त्यांचं जुलमी राज्य होतं आणि त्याला मग कंटाळून बरेचसे जे लोक आहेत हे जंगलामध्ये सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून काही जंगलांमध्ये गेले. तर आदिवासी लोक त्याच्यामुळे काय होते, ते इकडे तिकडे चालले गेले, विखुरलेले होते आणि त्यामुळे मग असे जे विखुरलेले लोक आहेत जे इकडे तिकडे गेले आहेत तर अशा लोकांसाठी मग गव्हर्नमेंटने काय केलं आहे की गव्हर्नमेंटने त्यांना आर्थिक मदत करण्याचं ठरवलेलं आहे की असे जे विखुरलेले जे गावं असतील किंवा लोक असतील आदिवासींचे तर ते येतात शेड्यूल ट्राईब मध्ये म्हणजे एस टी मध्ये, तर त्या लोकांना आर्थिक पाठबळ देणे याच्यासाठी सुद्धा गव्हर्नमेंटनं राष्ट्रीय अनुसूचित जमाती वित्त व विकास महामंडळ योजना स्थापन केलेली आहे. तर ही योजना एस टी लोकांसाठी आहे, म्हणजे जे जंगलात किंवा पहाडामध्ये इतरत्र त्यांचे विखुरलेले आहेत, एका ठिकाणी ते नसतात, तर अशा लोकांसाठी ही योजना आहे. त्यानंतर याच्यामध्ये टर्म लोन स्कीम आहे, म्हणजे स्वावलंबनासाठी व्यवसायात कर्ज. आता जे काही आता तुम्ही जे आहे तुमचे काम कोणते आहे, तुम्हाला पैसे कसे भेटतात जीवन जगण्यासाठी, तुम्ही शेतामध्ये कामाला जात असाल, त्यानंतर तुमच्या इथं काही बकऱ्या असतील, त्यानंतर काही गायी असतील, म्हशी असतील, तर पशुपालनाच्या स्वरूपात तुमचा रोजगार राहतो. त्यानंतर शेतामध्ये कामाला जातात, त्याच्या माध्यमातून तुम्हाला पैसे येत असतील, किंवा मग जे गाई म्हशी असतील तर त्यांचं दूध काढून त्या दुधापासून काही पदार्थ बनवून खवा वगैरे असेल किंवा इतर पदार्थ असेल ते तुम्ही बाहेरगावी जाऊन ते विकत असाल, त्यापासून तुम्हाला पैसे येत असतील. तर हे दोन तीनच माध्यमात तुम्हाला पैसे येण्याचे आहेत.
तर गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे की हे झाले तुमचे पारंपरिक कामं, म्हणजे हे सुरुवातपासून तुम्ही करत आलेले आहे, याच्यापेक्षा अधिक तुम्हाला नवीन काय करता येते, त्यासाठी गव्हर्नमेंट तुम्हाला काय करतो की वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला व्यवसायाचं प्रशिक्षण देणार आहे. हे आरसीसी मिशन जे आहे तर हे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंगचं या माध्यमातून आयोजन करणार आहे की तुम्हाला नवीन नवीन काहीतरी व्यवसाय करता आले पाहिजेत आणि गव्हर्नमेंट त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने स्वस्त दरामध्ये कर्ज सुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. तर त्यासोबतच एस टी महिलांसाठी लहान व्यवसायासाठी स्वस्त कर्ज, म्हणजे आदिवासी ज्या महिला आहेत त्या आदिवासी महिला या सशक्त झाल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या पाहिजेत. तर त्यासाठी गव्हर्नमेंट काय करते की आदिवासी महिलांना व्यवसाय करण्यासाठी स्वस्त दरामध्ये कर्ज उपलब्ध करून देते. म्हणजे जे कर्ज तुम्हाला देणार आहे त्याला जास्तीत जास्त व्याज नसणार आहे, अतिशय त्या व्याजाचा दर कसा असणार आहे, अतिशय कमी असणार आहे आणि मग ते तुम्हाला व्यवसायासाठी घेणं परवडणार आहे सरकारकडून ते कर्ज. तर अशा प्रकारचं कर्ज आदिवासी महिलांना गव्हर्नमेंट देणार आहे की जेणेकरून आदिवासी महिला स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या पाहिजेत. त्यानंतर याच्यामध्ये आदिवासी शिक्षण ऋण योजना आहे. आता आदिवासी शिक्षण ऋण योजना म्हणजे काय, तर शिक्षणासाठी कर्ज. तर तुम्हाला हे माहितीच नसेल की शिक्षणासाठी गव्हर्नमेंट कर्ज देते. आता जे शहरातले जे लोक आहेत ज्यांना खूप मोठं शिक्षण घ्यायचं आहे ते लोक त्या योजनेचा फायदा घेतात, परंतु आदिवासी भागांमध्ये आदिवासी बांधवांना कदाचित याच्या संदर्भात माहिती नसेल, म्हणून ही योजनेची माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहे की तुम्हाला जर शिक्षण जर अधिक, आता आदिवासी गावांमध्ये जास्तीत जास्त सातवी पर्यंत शाळा असतात, मग अधिक थोडंसं एखादं मोठं गाव असेल तर त्याच्यामध्ये दहावी पर्यंत हायस्कूल असेल, दहावीच्या नंतर अधिक तुम्हाला थोडंसं पुढे जावं लागेल एखाद्या मोठ्या गावामध्ये किंवा शहरामध्ये बारावी पर्यंत शिक्षण घेण्यासाठी, त्याच्या पुढचं शिक्षण घेण्यासाठी, पण आपली आर्थिक परिस्थिती नसते पुढचं शिक्षण घेण्यासाठी. तर मग ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे, ज्यांच्याकडे पैसे नाही शिक्षण घेण्यासाठी, तर त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण घेण्यासाठी गव्हर्नमेंट त्यांना काय करते की त्यांना उच्च शिक्षणासाठी त्यांना कर्ज देत असते. उच्च शिक्षणासाठी त्या लोकांना ज्यांना शिकायचं आहे तर त्या आदिवासी लोकांना त्यांना शिक्षणासाठी कर्ज सुद्धा घेता येते उच्च शिक्षणासाठी. त्यानंतर याच्यामध्ये आता तुमच्या गावामध्ये गट आहेत का मला सांगा बरं, गट स्थापन झालेत का तुमच्या गावामध्ये? बचत गट आहेत? तर बचत गट कशासाठी तयार केले जातात की बचत गटाच्या माध्यमातून आपल्याला बचतीची सवय लागते, दोन पैसे आपण शिल्लक टाकू शकतो आणि अडचणीच्या वेळेस आपल्याला ते पैसे कामात येतात. आणि जर तुमच्या गावातल्या खूप सगळ्या महिला जर एकत्रित आल्या आणि त्यांनी बचत गटाच्या माध्यमातून बचत करतो म्हटलं तर खूप सगळी बचत होते आणि त्या बचतीतून तुम्हाला नवीन नवीन व्यवसाय तुम्हाला करता येऊ शकतात आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून तुम्हाला रोजगार उपलब्ध होत असतो. तर गव्हर्नमेंटनं हे सुद्धा एक योजना तयार केलेली आहे की बायांचे किंवा महिलांचे स्वयंसहायता गट स्थापन करायचे आणि त्यांना कर्ज सुद्धा द्यायचं आणि त्याच्या माध्यमातून ते नवीन रोजगार, नवीन नवीन व्यवसाय चालू करू शकतात आणि त्यांना दोन पैसे त्या व्यवसायातून त्यांना मिळवता येऊ शकतात आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत ह्या सुटू शकणार आहेत त्या माध्यमातून. त्यासोबतच आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय की आदिवासीचे लोक आहेत, कारण तुम्ही सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी आहे, इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आहे, इथे बांबूचे सुद्धा झाडं असतील. तर त्याच्यामुळे त्या ते जे झाडं आहेत त्या झाडांच्या लाकडाचा जो फायदा आहे तो तुम्ही कशासाठी घेऊ शकता? तुम्ही हस्तकलेच्या वस्तू बनवणे, त्यानंतर खेळणी बनवणे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या बनवणे, तर या गोष्टीसाठी त्या गोष्टीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. इथं जर तुम्ही पुढे चिखलदरा चिखलदरा जो आहे मेळघाटचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही गेले तर तिथे गव्हर्नमेंटनं खूप मोठे मोठे प्रोजेक्ट चालू केलेले आहेत. त्याच्या अंतर्गत ते तेथील लोकांना प्रशिक्षण देतात आणि प्रशिक्षण त्यांना हस्तकलेच्या वस्तू आहेत, त्यानंतर इतर वस्तू आहेत तर त्यांना ते बनवायला लावतात आणि त्यांना विकून सुद्धा देतात. तर या मेळघाटमध्ये काही लोकांनी काय केलं की हस्तकलेच्या वस्तू बनवल्या, राख्या बनवल्या आणि त्या हस्तकलेच्या वस्तू राख्या आहेत ह्या दिल्लीपर्यंत पोहोचलेल्या आहेत. मोदी साहेबांपर्यंत सुद्धा त्या राख्या रक्षाबंधनाच्या दिवशी त्या पोहोचलेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नवीन नवीन व्यवसाय करू शकता, त्यातून नवीन नवीन वस्तू तयार करून त्या तुम्ही विकू शकता, त्यातून तुम्हाला दोन पैसे मिळणार आहेत. यासाठी गव्हर्नमेंट तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा देते आणि त्यासाठी व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला कर्ज सुद्धा देत असते. त्यानंतर त्यानंतर पहा आता याच्यामध्ये तुम्हाला जे काही आदिवासींचे मुलं बाळ असतात तर त्यांचे लग्न करायचे असतात. आता लग्न करण्यासाठी काही लोकांकडे पैसा नसतो, तर गव्हर्नमेंट अशा लोकांना काय करते, पैसे सुद्धा देते की जेणेकरून त्यांना आपल्या मुलाबाळांचं लग्न करता आलं पाहिजे. त्यासाठी गव्हर्नमेंट त्यांना आर्थिक अनुदान देते. किती देते माहितीये का? दीड लाख रुपये ते दोन लाख रुपयाच्या आसपास त्यांना गव्हर्नमेंट पैसे देत असते. त्यानंतर तुमच्या या आदिवासी भागांमध्ये काही लोकांना औषधी वनस्पतींची ओळख असते, ज्यांना आपण वैद्य म्हणतो. मग असे जे वैद्य आहेत तर त्यांना आपला व्यवसाय वैद्यांचा व्यवसाय त्यांना वाढवता आला पाहिजे. त्यासाठी गव्हर्नमेंट त्यांना वर्षाचे जवळपास दहा हजार रुपये वार्षिक अनुदान सुद्धा देत असते, जेणेकरून ते वैद्य जे आहेत आपल्या औषधी वनस्पतीचा जो काही व्यवसाय आहे ते वाढवू शकतील आणि लोकांना अधिक चांगल्या प्रकारच्या सुविधा ते देऊ शकतील. आणि त्याच्यासोबतच आता याच्यामध्ये कधी कधी काय होते की केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोघंही एकत्रित मिळून काय करतात, काही उपक्रम राबवतात, काही योजना राबवतात आदिवासींसाठी. मग त्याच्यामध्ये मग पाण्याची व्यवस्था असो त्या गावांमध्ये, आदिवासी भागांमध्ये रस्त्याची असो, त्यानंतर घरांच्या बांधकामाची व्यवस्था असो किंवा इतर सामाजिक सुविधा असो, तर त्यांचं एकत्रित येऊन काय करतात राज्य सरकार आणि केंद्र सरकार अशा प्रकारच्या ज्या सुविधा आहेत त्या आदिवासी भागांमध्ये उपलब्ध करून देत असतात. तर ती योजना आहे केंद्र व राज्यांनी एकत्रित पायाभूत सुविधा योजना. या योजनेच्या अंतर्गत हे दोन्ही गव्हर्नमेंट एकत्रित येऊन आदिवासींसाठी सेवा पुरवत असतात. आता याच्यामध्ये त्याच्यानंतर तुम्हाला सांगतोय की skill development skill development and vocational training programme असते. आता याच्या अंतर्गत काय आहे की आजकाल तुम्हाला माहिती आहे की याच्या अगोदर तुम्ही असे मोबाईल पाहिले होते का? आता ज्या मोबाईल मधून हे सर शूटिंग घेऊन आलेले आहेत अशा प्रकारचे मोबाईल तरी होते का सुरुवातीला? नाही. आता सगळं नवीन नवीन निघालेलं आहे की मोबाईल निघाले, कॉम्प्युटर निघाले, खूप सगळ्या जगामध्ये नवीन नवीन वस्तू निघून आलेल्या आहेत, नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित होऊन राहिलेलं आहे. मग त्याच्या संदर्भात आपल्याला सुद्धा माहिती भेटली पाहिजे आणि त्यातून आपल्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. म्हणून काय केलं जाते की आदिवासी युवक युवतींना वेगवेगळे कौशल्य प्रशिक्षण सुद्धा दिले जातात. मग त्याच्यामध्ये इलेक्ट्रिक वस्तूंच्या संदर्भात प्रशिक्षण असो, कॉम्प्युटरचं प्रशिक्षण असो, त्यानंतर मोबाईल दुरुस्तीचं प्रशिक्षण असेल किंवा शेतीशी संदर्भात काही प्रशिक्षण असतील किंवा इतर प्रशिक्षण असतील हस्तकलेच्या संदर्भात, तर असे ट्रेनिंग गव्हर्नमेंट या आदिवासी भागांमध्ये देत असते. त्यानंतर तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये मग आता ह्या सगळ्या वस्तू तयार केल्या तुम्ही, समजा तुम्हाला प्रशिक्षण दिलं, प्रशिक्षण दिल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तयार केल्या, मग ह्या विकायच्या कुठे? तर गव्हर्नमेंट ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे त्या प्रशिक्षणाच्या अंतर्गत अंतर्गत की तुम्ही तयार केलेल्या वस्तू आपण कुठे विकायच्या, जेणेकरून त्या विकल्या जातील आणि आपल्याला दोन पैसे मिळणार आहे. तर मार्केटिंग हा विषय सुद्धा त्याच्यामध्ये तुम्हाला शिकवला जाणार आहे. तर अशा अनेक प्रकारच्या काही योजना आहेत या याच्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये एक आहे की प्रधानमंत्री वनबंधू कल्याण योजना. तर याच्यामध्ये जे काही हा जो आहे, ही जी योजना आहे संपूर्ण जो आदिवासी भाग आहे त्या आदिवासी भागांसाठी आहे. तर याच्यामध्ये महत्वाचं सांगायचं म्हणजे शिक्षण, त्यानंतर जे काही तुम्हाला कुटुंब चालवण्यासाठी पैसा भेटला पाहिजे, रोजगार उपलब्ध झाले पाहिजे, त्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण, त्यानंतर आरोग्य, विविध कौशल्य तुम्हाला शिकवले जातील. त्यानंतर पायाभूत सुविधा, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं रस्ते आहेत, तुमचे घरकुल योजना असतील, त्यानंतर स्वच्छतेच्या सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, त्यानंतर शैक्षणिक सुविधा असेल, तर यासाठी गव्हर्नमेंट तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आर्थिक निधी उपलब्ध करून देणार आहे.
बांधव.
कोणती योजना ही? प्रधानमंत्री वनबंधू कल्याण योजना ही आहे. आणि त्याच्यासोबतच त्याच्यानंतर तुम्हाला धरती धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान आहे. तर या अंतर्गत एकोणऐंशी हजार कोटींचं सामुदायिक विकास पॅकेज आहे, ते ट्रायबल गावांना दिले जाते. ट्रायबल गाव म्हणजे काय? मी तुम्हाला मगाशी एसटी हा शब्द वापरला. एसटी म्हणजे काय आहे की ज्या वेळेला इंग्रजांच्या काळामध्ये, कारण इंग्रज सरकार शोषण करत असायचं, तर इंग्रजांच्या भीतीने काही जे लोक आहेत ही इतरत्र जंगलामध्ये राहायला गेले होते आणि काही पहाडी एरियांमध्ये राहायला गेले होते. तर ते इतरत्र विखुरल्या गेल्यामुळे मग ते काय झाले की पायाभूत ज्या सुविधा आहेत ते त्यांना व्यवस्थित भेटल्या नाही आहेत. ते नंतर मग ती जिथे गेले ते तिथेच राहिले. तर अशा लोकांना गव्हर्नमेंट काय करते, एकोण एकोणऐंशी हजार कोटीचं सामुदायिक पॅकेज देत आहे. आणि त्याच्यामधून मग ते कशासाठी आहे ते पॅकेज? तर त्यांचं आरोग्य व्यवस्थित झालं पाहिजे अशा लोकांचं, त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे आणि सामाजिक सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजे, यासाठी गव्हर्नमेंट त्यांना पॅकेज देत असते. तर ही कुठली योजना आहे? तर त्यासाठी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान ही गव्हर्नमेंट योजना राबवत आहे. आणि त्याच्यानंतर मग आता venture capital fund for S T, तर याच्यामध्ये जे आदिवासी तरुण उद्योजक आहेत त्यांना नवीन नवीन व्यवसाय करता आले पाहिजेत, म्हणजे उद्योग तयार करता आले पाहिजे. तर यासाठी गव्हर्नमेंट त्यांना काय करते, वित्तीय मदत करत असते, म्हणजे पैशांची मदत करत असते. अशा विविध योजना गव्हर्नमेंट राबवत आहेत आदिवासींच्या विकासासाठी. आदिवासींचा जर विकास झाला तर त्यांना समाजाचा जो मुख्य प्रवाह आहे तर त्याच्यामध्ये त्यांना येता येईल. मुख्य प्रवाहात येता येणे म्हणजे काय, जसे शहरातले लोक विकसित झाले ते चांगले जीवनमान जगतात, तसं तुम्हाला सुद्धा चांगले जीवनमान जगता येणार आहे. तुमचे इथले रस्ते व्यवस्थित होतील, तुमची जी घरं आहेत, जे तुमचे कुळाची घरं दिसतात, मातीची घरं दिसतात, हे पक्के घरं होतील. आणि या योजनांच्या माध्यमातून आणि असं झालं तर तुम्हाला इतर लोकांसारखं चांगल्या प्रकारचं उच्च दर्जाचं जीवनमान सुद्धा तुम्हाला जगता येणार आहे. त्यासाठी गव्हर्नमेंट हे आम्हाला आर सी सी मिशनच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आदिवासी बांधवांना या योजनांच्या संदर्भात माहिती द्या, जेणेकरून हे आदिवासी बांधव या योजनेची माहिती घेऊन तर त्या योजनांचा लाभ स्वतःसाठी करून घेणार आहे आणि तसं झालं तर त्यांचा चांगल्या पद्धतीने विकास होईल आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतील. तर मला इथं आर सी सी मिशन च्या अंतर्गत सरांनी मला इथं ट्रेनिंग देण्यासाठी बोलावलं, त्याबद्दल मी सरांचा मी इथे धन्यवाद व्यक्त करतो. आणि तुम्ही सर्व आदिवासी बांधवांनी, महिला मंडळांनी तुम्ही इथं आज जो तुमचा जो कामाचा वेळ आहे, मुख्य अमूल्य वेळ आहे, तर त्यातला वेळातला वेळ काढून तुम्ही इथे सरकारी योजनांची माहिती घेण्यासाठी तुम्ही इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि मी इथे थांबतो. Thank you.
धन्यवाद सर. या ठिकाणी तुम्ही जे सरकारी योजनांची माहिती आहे ते महिलांना चांगल्या प्रकारे समजून दिली, याबद्दल मी आमच्या सर्व टीमकडून तुम्हाला धन्यवाद बोलतो आणि धन्यवाद बोलतो.
कोणाला काही तुमच्या गावात काही ज्या काही विविध समस्या असतील तर कोणाला काही सांगायचं आहे, तुमच्या गावात कुठल्या सुविधा पाहिजेत भविष्यात, कुठल्या प्रकारच्या काही समस्या असतील तुम्ही बोलू शकता, कारण तो व्हिडिओ काढण्यात चालू आहे, त्याच्यामध्ये हे सगळं समाज माध्यमांमध्ये सगळं दिसणार आहे. तुम्हाला काही बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता. तुमच्या इथे कुठल्या कुठल्या अडचणी आहेत तुमच्या गावामध्ये, कुठल्या कुठल्या सेवा पाहिजे, सुविधा पाहिजे तर तुम्ही बोला. या माध्यमातून काय होणार आहे की हा व्हिडिओच्या माध्यमातून सगळं सगळीकडे तो व्हिडिओ फिरतो.
जे माने
हमारा खेत सब सांभर सब खा रहा, टुअर नहीं निकल रहा, कपूस नहीं निकल रहा, सब जानवर बहुत हो गया हमारे देश में। बाना के चुट्टा मैंने जो को भालू निकलता, शेर निकलता, गांव के अंदर आता, जंगल जाता तो उनका ही डर लगता, जंगल भी नहीं जाता.
अच्छा, शे अ, शेर आकर अ, यहाँ पे जो बाघ आकर अ, यहाँ पे जो बकरी है, भेड़ बकरी है, उनको लेके जाती.
हाँ, लेके जाते, लेके जाते, आता ना.
अच्छा
अभी कल परसों तो ये गारन से खोली से लेके गया बकरे को शेर ने.
अच्छा, ये ऐसी जो घटना है पंद्रह दिन में पंद्रह दिन में महीने में एक आधी बार होती होंगी, है ना?
होते, हाँ हाँ होते होते.
होती है. अच्छा अच्छा,
रात को तो कुत्ता को लेके गया.
अच्छा,
हाँ, शेर ने लेके गया.
रा, अभी रात को?
अभी रात को.
अच्छा,
नक दिंगा चोज मांडे ना का ना जेक मांडे.
और और क्या समस्या है आपके गांव में? जानवर की तकलीफ ज्यादा है. इनको भैया भैया की बाइट ले सकते हैं, भैया बोल सकते हैं. भैया इधर आओ.
भैया भैया बोलो लगे.
ये तुम्हारे तुम्हारे गांव में तुम्हारे गांव में कौन कौन सी समस्या है बताओ इसमें. एक, एक, कौन कौन सी समस्या है आप, आपके गांव में? आ, हिंदी हिंदी में बताइए.
हमारे गांव की तरफ ज़्यादा से ज़्यादा यानी लोगों को खेत में जाने से परेशानी है जानवर की वजह से.
अच्छा.
यानी गांव जंगल के पास में है तो जंगल में से डुक्कर, आसवल यानी कोई भी इधर आते हैं और डुक्कर आते, सांबार आते तो पूरा खेत का ये अनाज उन खा जाते.
अच्छा.
हाँ, और शेर और आसवल इन्होंने तो चालू रहता. अब ये तो बेर का टाइम है, आसवल आता तो जंगल के लिए वो वैसे परेशानी होती उनको.
अच्छा. अच्छा,
हाँ,
और इसके साथ साथ आपके गांव में और कौन सी सुविधा आपको चाहिए, कौन कौन सी समस्या है आप, आपके गांव में इसके अलावा?
इसके अलावा समस्या है अभी तो फिलहाल में समस्या वो जानवर का ही है.
ज्यादा से ज्यादा जानवर की है.
हाँ,
अच्छा,
बाकी अभी बाकी तो सब है.
तो तुम्हारे यहाँ स्कूल स्कूल कहाँ तक है तुम्हारे गांव में?
हमारे गांव में यानी नीचे है वहाँ पांचवी पांचवी हाँ,
पांचवी तक. अच्छा, पांचवी के आगे कहाँ पे पढ़ने पढ़ने को जाते फिर आप?
वहाँ से हम नीचे अड़गांव जाते, यानी अलग अलग जहाँ पर.
अच्छा, और किराना दुकान वगैरह है आपके गांव में?
हाँ हाँ है है दो.
कितने हैं? दो है.
हाँ, और आज शनिवार के दिन यानी नॉर्मल बाजार भरते रहते.
अच्छा, बाजार कौन से दिन का है आपके गांव का?
शनि शनिवार शनिवार हो.
शनिवार. अच्छा,
और बाकी यहाँ पे बाजार करते आकोट हिंगोल के
हम्म आपके यहाँ पीने पीने के पानी की समस्या है क्या? पीने पीने का पानी है अच्छे तरीके से?
है अभी. हाँ, पानी है अभी गांव में.
अच्छा, स्वच्छ पानी मिलता है आपको पीने को?
हाँ हाँ,
गाँव में बोल रहा है.
अच्छा, और दवाखाना वगैरह है क्या आपके गांव में?
दवाखाना नीचे जाना पड़ता.
नीचे जाना पड़ता?
हो, अड़गांव जाना पड़ता.
कौन से गांव में? अड़गांव जाना पड़ता.
हाँ,
अच्छा, और आकोट में आ, किस चीज के लिए जाते हैं? कभी चक्कर लगता है फिर आकोट को?
आकोट में ये कपड़े वपड़े.
कपड़े कपड़ा वगैरह लेना है तो?
हाँ, कभी अभी कभी फिर दवाखाना बड़ा तो थोड़ा बड़ा दवाखाने का काम करता आकोट में चले जाते और वहाँ नहीं तो फिर अकोला तक भी जाते.
अच्छा, हाँ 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 हाँ, ओके ओके. और कुछ बताना है आपको?
अब इतना तो है बस आगे.
क्योंकि ये जो वीडियो है ये सब आ, तरफ फैल जाएगा
हाँ हाँ
यूट्यूब के माध्यम से. और कुछ बता सकते हैं? कुछ बताना है तो बताओ,
बस
ठीक है.
ठीक, हाँ ठीक है.
ओके.